जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, अहमदनगर बार असोसिएशन आणि जाणीव फाउंडेशन या ठिकाणी रस्त्यावर उभं राहून जाणीव जागृती करत आहे. सर्व नागरिकांनी स्वतःची सुरक्षितता घ्यावी असं आवाहन या निमित्ताने मी करते. धन्यवाद.
आप देख रहे हैं
Zero news.
Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अहमदनगर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जाणीव फाउंडेशनच्या वतीने वाहतूक सप्ताह साजरा. अहमदनगर जिल्हा विधी प्राधिकरण व जाणीव फाउंडेशनच्या वतीने वाहतूक सुरक्षा सप्ताहाचा औचित्य साधून अहमदनगर डी एस पी चौ अहमदनगर डी एस पी चौकात दुचाकी, तीनचाकी, चारचाकी, बस, ट्रक वाहतूक चालकास भाग श्रीमती भाग्यश्री पाटील, सचिव, अहमदनगर जिल्हा प्राधिकरण यांच्या हस्ते गुलाबाची फुले देऊन साजरा करण्यात आला. तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्याचा विशेष सत्कार केला गेला. यावेळी advocate Vikram Wadekar, advocate Bhushan Bagate, advocate Rajabhau Shirke, advocate Dighe व जाणीव फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जाणीव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक सुरक्षा सप्ताह साजरा केला जात आहे. सर्वांनी रस्त्या सुरक्षेचे नियम पाळून प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती करते आणि सगळ्यांचा जीव आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. न्याय सर्वांसाठी हे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचं ब्रीद आहे आणि त्या ब्रीदाला जागून सर्व जनतेच्या सुरक्षिततेसाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, अहमदनगर बार असोसिएशन आणि जाणीव फाउंडेशन या ठिकाणी रस्त्यावर उभं राहून जाणीव जागृती करत आहे. सर्व नागरिकांनी स्वतःची सुरक्षितता घ्यावी असं आवाहन या निमित्ताने मी करते. धन्यवाद.
नमस्कार. आज अहमदनगर जिल्हा सेवा विधी प्राधिकरण व सोशल संघटना जाणीव फाउंडेशन व जिल्हा पोलीस प्रशासन वाहतूक शाखेच्या वतीने आपल्याला वाहतूक सप्ताह करत आहे. याच्यात आज प्रामुख्याने जाणीव फाउंडेशननी जो उपक्रम दरवर्षी राबवला, तसंच जिल्हा विधी प्राधिकरणच्या सहकार्याने आज जे आपले नागरिक आहे, जे नियम पाळतात त्यांना देखील पुष्पगुच्छ देऊ राहिलो व जे नियम न पाळतात त्यांचा विशेष सत्कार करू राहिलो. तसेच तिळगुळ घेऊन देखील आम्ही त्यांना म्हणतो, गोड गोड बोला व वाहतुकीचे नियम पाळा. व सध्या जो भयानक प्रश्न आहे चायनीज मांजा, त्या चायनीज मांजा देखील आम्ही एक इथं गळ्याला प्रोटेक्शन म्हणून जे कापतं ते वाटप देखील करू राहिले. तर माझ्या नागरिकांना जाणीव फाउंडेशन व अहमदनगर जिल्हा प्रशासनातर्फे विनंती आहे की आपण वाहतुकीचे नियम पाळा, तसेच चायना मांजावर बंदी आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.